नगरपालिकेची सत्ता दिल्यास विकासाला मर्यादा राहणार नाही, नामदार हसन मुश्रीफ यांची ग्वाही. सत्ताधाऱ्यांनी आजवर काय केलं असा जनता दलाचे नाव न घेता सवाल.
गडहिंग्लज नगरपालिकेवर आजवर राज्य करणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी शहराच्या विकासासाठी काय केले असा थेट सवाल महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केला. गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांच्या सत्कार समारंभात आणि बांधकाम कामगारांना भांडी वाटप प्रसंगी ते बोलत होते. नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आल्यास विकासाच्या कामांना गती मिळेल अशी ग्वाही त्यांनी दिली. मुश्रीफ म्हणाले, गडहिंग्लजचा कागल मतदारसंघात समावेश झाल्यानंतर मी चार वेळा निवडून आलो, मात्र गडहिंग्लज नगरपालिकेत राष्ट्रवादीची सत्ता फार काळ टिकली नाही, त्यामुळे येथील विकास मागे राहिला. कागलमध्ये नगरपालिकेच्या सत्तेमुळेच बारा बगीचे आणि दोन सुंदर धबधबे तयार झाले. गडहिंग्लजमध्ये मात्र अशा विकास कामांची वानवा दिसते, असा टोला त्यांनी जनता दलाला नाव न घेता लगावला. नवीद मुश्रीफ म्हणाले, गडहिंग्लज विभाग हा गोकुळ दूध संघाचा केंद्रबिंदू आहे. एकूण म्हशींच्या दुधापैकी सत्तर टक्के दूध इथूनच संचलित होते, म्हणूनच गोकुळची भरभराट होत आहे. यावेळी छत्रपती संभाजी महाराजांचा भव्य पुतळा गडहिंग्लजमध्ये उभारण्याची घोषणा मुश्रीफ यांनी केली. त्याचबरोबर प्रांत कार्यालयाची जागा पालिकेला मिळवून देणे, मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसह बेघरांना पाच हजार घरकुले उभारणे आणि प्रलंबित रिंग रोडच्या प्रश्नाला मार्गी लावण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. या समारंभाला अमर मांगले, रेश्मा कांबळे, शर्मिली पोद्दार, किरण कदम, प्रकाश पताडे, गुंड्या पाटील, दीपक कुराडे, हारून सय्यद, जे बी बारदेसकर, नागाप्पा कोल्हापुरे, अरविंद कित्तुरकर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महेश सलवादे यांनी केले. सूत्रसंचालन अशफाक मकानदार यांनी केले, तर संतोष चिकोडे यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.